अगर आपकी परमिशन हो तो बस आपके 10 मिनट ले लें, क्योंकि ये जो मराठी लोग हैं <laughs> इनका एक कोटा है, एक लिमिट है हिंदी सुनने की, है ना। अगर आपकी अनुमति हो तो इनको 10 मिनट का चॉकलेट दिया जाए ताकि ये अगला सुन पाए. राम कर्ण सुनना है ना, हाँ, तो अगला आपको सुनाएंगे, लेकिन बस 10 मिनट ताकि उनको थोड़ा फ्रेशन अप किया जाए, ठीक है. ते काय आहे ना, तुमच्या नावावर मी घातलं पण मला सवय नाही, मी मराठवाड्याचा, माझी हिंदी संपली, आता एक रिबूस्ट पाहिजे नाही का, ठीक आहे. कारण हे जर मराठी कवितेचा शो आहे म्हणलं असतं, ह्यातले अर्धेही नसते आले. का? कारण तुम्ही कलाकार मारले, तुम्ही सगळ्या मराठी लोकांनी कलाकार मारले. या Abhi Mundeने मराठीत कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला होता, या Abhi Mundeनं मराठीत लिहिण्याचाही प्रयत्न केला होता, किंबहुना आताही लिहितो. हिंदी बोलायला या Abhi Mundeला खूप त्रास होतो, किंबहुना आताही होतो 7-1 वर्षानंतर, पण पर्याय नाही. मला तुम्हाला ओढत नाही आणायचं आहे, पण फक्त एवढंच आहे की मराठी माणूस जेव्हा जेव्हा हे करतो ना तेव्हा तेव्हा मागं बघून पुढे चालायची सवय लागली की ते जे होते, अरे होते, खूप सुंदर होते, खूप भारी होते, पण आता पुढे बघ ना, गेले मेले ते. थेट बोलू, पुलं पुलं विंदा विंदा राहू द्या सगळं सरळ साधं, प्रसिद्ध कोणी लपू न कोणी, ज्याचा त्याचा आपला नाद, कोणाहूनही ज्येष्ठ न कोणी, कोणाहूनही श्रेष्ठ न कोणी, व्याकरण कवितेचे अवघड असू द्या, सोपी कविता पाषाण पाणी. जन्म काहींचा जरा आधीचा, जे विधी लिखित ते घडले आहे, पण अंकुरला ना सूर्य कधीचा, क्षितिजा वाचून अडले आहे. कारण माझ्या मते मराठी कविता लिहिणं खूप सोपं आहे आणि खूप कठीण देखील. सोपं कसं की नजर खेळली, ठोका चुकला, चहा ठरला, प्रेम झालं. नजर खेळली, ठोका चुकला, चहा ठरला, प्रेम झालं, ही ती झाली जी हवी होती, <laughs> माझं काहीसं सेम झालं. शेवटी तेच झालं जे व्हायचं होतं, तेच पाहिलं जे पाहायचं होतं, कारण तिचं अरे आज अहो झालं, <laughs> अरे का रे आज काहो झालं. ठीक आहे, सोपं आहे ना. कविता म्हणजे मृत्यू अचानक, कवितेला कसला रियाज नाही, कविता नसते अवघड शब्द.